नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहूया जीवनोपयोगी असे अडोतीस प्रश्न आणि त्यांचे उत्तरे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत अवश्य पहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. नंबर एक, सकाळी उठून कोणते पाणी प्यावे? उत्तर आहे, सकाळी उठून थोडे हलके आणि गरम पाणी प्यावे. नंबर दोन, पिण्याचे पाणी कसे प्यावे? उत्तर आहे, पिण्याचे पाणी घोट घोट व खाली बसून प्यावे. नंबर तीन, जेवण किती वेळा चावून खाणे योग्य आहे? जेवण बत्तीस वेळा चावून खाणे योग्य आहे. नंबर चार, पोट भरून जेवण केव्हा करावे? उत्तर आहे, पोटभर जेवण सकाळी करावे. नंबर पाच, सकाळचा नाश्ता केव्हापर्यंत खाऊ शकता? सकाळचा नाश्ता हा सूर्य उगवण्याच्या अडीच तासापर्यंत खाऊ शकता. नंबर सहा, सकाळच्या जेवणासोबत नेहमी काय प्यावे? उत्तर आहे, सकाळच्या जेवणासोबत नेहमी ज्यूस प्यावे. नंबर सात, दुपारच्या जेवणासोबत नेहमी काय प्यावे? उत्तर आहे, दुपारच्या जेवणासोबत नेहमी लस्सी किंवा ताक प्यावे. नंबर आठ, रात्रीच्या जेवणासोबत नेहमी काय प्यावे? उत्तर आहे, रात्रीच्या जेवणासोबत नेहमी दूध दूध प्यावे. नंबर नऊ, आंबट फळे केव्हा खाणे योग्य नाही? उत्तर आहे, रात्रीच्या वेळी आंबट फळे कधीही खाऊ नये. नंबर दहा, आईस्क्रीम केव्हा खावी? उत्तर आहे, आईस्क्रीम कधीही खाऊ नये. नंबर अकरा, फ्रीजमधून काढलेले पदार्थ केव्हा खावेत? उत्तर आहे, फ्रीजमधून काढल्यानंतर एक तासानंतर ते पदार्थ खावेत. नंबर बारा, शीत शीतपेये प्यावे का? उत्तर आहे, शीतपेये अजिबात पिऊ नाही. नंबर तेरा, तयार झालेले जेवण किती वेळेत खावे? उत्तर आहे, चाळीस मिनिटात तयार झालेले जेवण खावे. दुपारचे जेवण किती प्रमाणात करावे? दुपारचे जेवण एवढ्या प्रमाणात करावे की थोडी भूक शिल्लक असली पाहिजे. नंबर पंधरा, रात्रीचे जेवण केव्हा करणे योग्य आहे? रात्रीचे जेवण सूर्य मावळण्याआधी करणे योग्य आहे. जेवण करण्याअगोदर किती वेळ अगोदर पाणी पिऊ शकता? उत्तर आहे, जेवण करण्याअगोदर अठ्ठेचाळीस मिनिटे अगोदर पाणी पिऊ शकता. आपण रात्री लस्सी पिऊ शकतो का? उत्तर आहे, नाही. नंबर अठरा, सकाळी जेवण केल्यानंतर काय करावे? सकाळी जेवण केल्यानंतर काम कष्ट करावे. दुपारच्या जेवणानंतर काय करावे? दुपारच्या जेवणानंतर थोडीशी विश्रांती घ्यावी. रात्री जेवण केल्यानंतर काय करावे? रात्री जेवण केल्यानंतर कमीत कमी पाचशे मीटर एक फेरफटका जरूर मारावा.
तर जेवण केल्यानंतर नेहमी काय करावे? जेवण केल्यानंतर नेहमी वज्रासन करावे. जेवण केल्यानंतर वज्रासन किती वेळा करावे? उत्तर आहे पाच ते दहा मिनिटे. सकाळी उठल्यावर डोळ्यात काय टाकावे? सकाळी उठल्यानंतर डोळ्यामध्ये तोंडाची लाळ लावावी. रात्री किती वाजण्याच्या आत झोपावे? रात्री नऊ ते दहा वाजेपर्यंत झोपावे. तीन विष कोणते? साखर, मैदा व मीठ हे तीन पांढरे विष आहेत. जेवण किती प्रमाणात असावे? उत्तर आहे जेवण कधीही पोट भरून करू नये, थोडी भूक नेहमी ठेवावी. रात्री सलाड खावे का? उत्तर आहे रात्री सलाड खाऊ नये. जेवण जेवण नेहमी कसे करावे? जेवण नेहमी खाली बसून व व्यवस्थित चावून खावे. विदेशी पदार्थ खरेदी करावे का? तर कधीच खरेदी करू नये. दुधामध्ये नेहमी काय टाकून प्यावे? दुधामध्ये नेहमी हळद टाकून प्यावे. दुधामध्ये हळद टाकून का प्यावे? दुधामध्ये हळद टाकून प्यावे कारण की कॅन्सर होऊ नये म्हणून. कोणती चिकित्सा पद्धती आरोग्यासाठी चांगली आहे? आयुर्वेदिक आयुर्वेदा पद्धती आरोग्यासाठी खूप चांगली आहे. सोन्याच्या भांड्यातील पाणी केव्हा पिणे चांगले असते? ऑक्टोबर ते मार्च म्हणजेच हिवाळ्यात सोन्याच्या भांड्यातील पाणी पिणे योग्य असते. तांब्याच्या भांड्यातील पाणी पिणे केव्हा चांगले असते? जून ते सप्टेंबर म्हणजेच पावसाळ्यात तांब्याच्या भांड्यातील पाणी पिणे चांगले असते. माठाचे पाणी केव्हा प्यायला पाहिजे? मार्च ते जून म्हणजेच उन्हाळ्यामध्ये माठाचे पाणी प्यायला पाहिजे. सकाळी उठल्या उठल्या किती ग्लास पाणी प्यायला पाहिजे? सकाळी उठल्या उठल्या कमीत कमी दोन ते तीन ग्लास पाणी प्यायला पाहिजे. पहाटे केव्हा उठावे? पहाटे सूर्य उगवण्याच्या दीड तास आधी उठावे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. नमस्कार.